नेताजी अभ्यासिकेच्या मधील यशवंतांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार. तासगाव येथील नेताजी अभ्यासिका व बुक सेंटरच्या मधील यावर्षीच्या विविध स्पर्धा परीक्षामधील यशवंतांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे व ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये गणेश कारंडे यांची कनिष्ठ अभियंता, स्मितल ठोकले यांची महाराष्ट्र पोलीस, गणेश पाटील यांची राज्य राखीव पोलीस दल, धनश्री पाटील यांची सेट परीक्षा, दीपाली पाटील यांची सेट परीक्षा, सरस्वती पाटील यांची बँक अधिकारी, योगेश माळी यांची बँक अधिकारी, सौरभ सौदडे यांची सेट परीक्षा, तर सोनाली कदम यांची मंत्रालयात कक्ष अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन अभ्यासिकेच्या संचालिका सौ पल्लवी पाटील यांनी केले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
समृद्ध आणि श्रीमंत शहराची माझी स्वतःची एक आशा आहे. ज्या शहरांच्यामध्ये राजकीय नेते आणि राजकीय नेत्यांच्या मुलांच्या वाढदिवसाचे बॅनर लागतात, त्याच्यापेक्षा जास्त बॅनर MPSC, UPSC आणि अकॅडमीतून सिलेक्ट झालेल्या मुलांचे लागत असतील तर ते शहर समृद्ध आहे असं मी मानतो. आणि तासगाव शहर समृद्ध करण्यासाठी जी नेताजी अकॅडमी सोनपावलं टाकत आहे, त्या संस्थेला आपलाही पाठिंबा असायला पाहिजे. फुलना फुलाची पाकळी आपलंही पार्टिसिपेशन असायला पाहिजे. तासगाव नगरीमध्ये किंवा तासगाव तालुक्यामध्ये मानाचा पुरावा होण्याचं काम तुम्ही करणार आहात. राष्ट्र निर्माण करणाऱ्या नागरिकामध्ये प्राण ओतण्याचं काम अशा अकॅडमिक संस्था करत असतात. अशा इतक्या पवित्र संस्थेमध्ये आपण इथं आला आहात. ह्या संस्थेतून तुम्ही ज्यावेळेला बाहेर जाल त्यावेळेला सिलेक्ट हो अथवा न हो, पण भारताचा एक सक्षम नागरिक म्हणून तुम्ही निश्चितपणानं जाईल तिथे यशस्वी व्हाल अशी मला खात्री आहे. आपल्याला ते यश लाभो असं आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.